नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ration Money for Farmers, बत्तीस लाख शेतकऱ्यांना आता महिन्याला रेशनसाठी मिळणार पैसे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही शेतकऱ्यांना एकूणच रेशनसाठी कशा पद्धतीने पैसे मिळणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ration Money for Farmers, बत्तीस लाख शेतकऱ्यांना आता महिन्याला रेशनसाठी मिळणार पैसे. बघा, दारिद्र्य रेषेखालील शेतकऱ्यांसाठी Ration Money for Farmers राज्य सरकारतर्फे महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील आत्महत्याग्रस्त चौदा जिल्ह्यामधील दारिद्र्य रेषेवरील म्हणजे ए पी एल केशरी रेशन कार्डधारक शेतकऱ्यांना रेशनसाठी दरमहा एकशे पन्नास रुपयाऐवजी आता एकशे सत्तर रुपये बँक खात्यात टाकण्यात येणार आहेत. आठ लाख कार्डधारकांना म्हणजेच बत्तीस लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. बघा, अन्य शेतकऱ्यांप्रमाणे या शेतकऱ्यांना सुद्धा पूर्वी तीन रुपये किलो तांदूळ तर दोन रुपये दराने गहू दिला जात असे. मात्र या योजनेत गहू तांदूळ पुरवा पुरवता येणार नाही असे भारतीय अन्न महामंडळाने म्हणजे फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया याने या ठिकाणी एकतीस मे दोन हजार बावीस रोजी राज्य सरकारला कळवलेले होते. त्यामुळे या चौदा जिल्ह्यांमधील केशरी कार्डधारक शेतकऱ्यांना म्हणजे ऑरेंज कार्ड होल्डर फार्मर्सना शे रेशन खरेदीसाठी दरमहा एकशे सत्तर रुपये देण्याची योजना दोन हजार तेवीसमध्ये सुरू करण्यात आली. आता त्यात प्रत्येक लाभार्थींमागे वीस रुपयाची वाढ करून ही रक्कम एकशे सत्तर रुपये करण्यात आली आहे. बघा, पुढे कशा पद्धतीने माहिती दिलेली आहे. एकूणच चौदा जिल्ह्यामधील जे केशरी कार्डधारक आहेत त्या रेशन खरेदीसाठी दरमहा त्यांना एकशे सत्तर रुपये देण्याची योजना जी दोन हजार तेवीसमध्ये सुरू करण्यात आलेली होती आणि त्याच या योजनेमध्ये वीस रुपयाची या ठिकाणी वाढ करून ती रक्कम या ठिकाणी एकशे सत्तर रुपये करण्यात आलेला आहे. या आत्महत्याग्रस्त शेतकरी असलेल्या जिल्ह्यांमध्ये वर्धा, अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश आहे. बघा, एकूणच या सर्व जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश आहे. वर्षाकाठी सातशे बावन्न कोटी अति कोटीचा अतिरिक्त भार आहे. एका कुटुंबात किमान चार लाभार्थी असतात हे लक्षात घेता आठ लाख कार्डधारकांच्या कुटुंबातील बत्तीस लाख जणांना अधिकची रक्कम मिळेल. या निर्णयामुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर आधी महिन्याकाठी अठ्ठेचाळीस कोटी तर वर्षाकाठी तर वर्षाकाठी पाचशे शहात्तर कोटी रुपयांचा खर्च यायचा, आता महिन्याकाठी चौपन्न पॉईंट चाळीस कोटी आणि वर्षाकाठी या ठिकाणी वर्षाकाठी सातशे बावन्न कोटी ऐंशी लाख रुपये अतिरिक्त भार पडणार. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे वर्षाकाठी सातशे बावन्न कोटीचा अतिरिक्त भार व तसेच या ठिकाणी जेणेकरून या दारिद्र्य रेषेखालील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारतर्फे हा महत्त्वाचा घेण्यात आलेला जो निर्णय आहे तो निर्णय बत्तीस लाख शेतकऱ्यांना मिळणार रेशनसाठी पैसे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.